आईवर शिव्या द्या बिनधास्त, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. मित्र हो, भारतीय जनता पक्षाच्या राजकारणामध्ये कशी डबल ढोलकी वाजवली जात असते, म्हणजे कसं पोटात एक ओठात एक असतं. खरं म्हणजे आता हे काही लपून राहिलेलं नाही, हे काही मी सांगण्याची काही आवश्यकता उरलेली नाही. या देशातल्या प्रत्येक नागरिकाला या डबल ढोलकीचा आवाज पुन्हा पुन्हा ऐकायला मिळालेला आहे. पण हा पक्ष किती खालच्या स्तराला जाऊ शकतो आणि आपल्या बदनाम वादग्रस्त नेत्यांना वाचवण्यासाठी आपली इज्जत सुद्धा कशी डावावर लावू शकतो हे आता पाहायला मिळत आहे. भारतीय जनता पक्षाचे आमदार गोपीचंद पडळकर काय भाषा वापरतात, ही भाषा वापरताना त्यांची देहबोली काय असते हे तुम्ही आम्ही पाहत असतो. जयंत पाटील यांच्यासारख्या संयमी नेत्यावर पडळकर यांनी आपल्या शिवराळ वागण्यानुसार शिवराळ भाषा सुद्धा वापरली. प्रचंड छेतू झाली हो त्यांची महाराष्ट्रामध्ये. भाजपा ही बदनाम झाला आणि खरं तर भाजपाच बदनाम व्हायला हवा होता, कारण भाजपाने पोसलेले असे अनेक नेते वाटेल ते बेलगाम बोलत सुटलेले असतात, समाजामध्ये दुही निर्माण करतात आणि भाजपा त्याच्यावर पांघरून घालत असतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या पडळकरांच्या प्रकरणामध्ये काय केलं हो, तर म्हणे पडळकर यांना सल्ला दिला. अरे वा, बरं वर काय म्हणाले ते, गोपीचंद पडळकर यांना चांगलं भवितव्य आहे. वा रे वा ज्योतिषी. फडणवीसांच्या या बोलण्याचा लोकांनी समाचार घेतलेला आहे हो, पण तरी त्यांनी आणि चंद्रकांत पाटील यांनी सुद्धा गोपीचंद पडळकर यांच्या विधानाचं आम्ही समर्थन करत नाही असं म्हटलं होतं. आता बघा, समर्थन करीत नाही म्हणतात, पण पडळकरांना फटकारत सुद्धा नाहीत. एकही विधान आलेलं नाही भाजपातल्या कुठल्याही नेत्याचं, फडणवीसांचं तर नाहीच नाही. फडणवीसांचं म्हणजे काय हो, ते तर नेहमी गोल माल गोल मटोल. आणि आता लगेच बघा, याच भाजपानं पडळकर यांच्या समर्थनार्थ 1 ऑक्टोबरला भाजपचा इशारी सभा घेण्याचा निर्णय घेतलेला आहे सांगलीमध्ये. पडळकर यांच्या विरोधामध्ये राष्ट्रवादीची मोठी सभा सांगलीमध्ये झाली. धू धू धुतलं सगळ्या नेत्यांनी आणि आता त्या सभेला प्रत्युत्तर द्यायला भाजपा लगेच पुढे सरसावली. अर्थात अशी सभा त्यांनी घेतली काय न घेतली काय, अहो किती जरी सभा घेतल्या म्हणून भाजपावर आणि पडळकर यांच्यावर लागलेला डाग काय पुसला जाईल का? पण जयंत पाटील यांच्या आईवर बोलणाऱ्या पडळकर यांच्या पाठीशी भाजपा ठाम उभा आहे, हा संदेश जनतेपर्यंत पोहोचला मित्रांनो.
भाजपा अशाच प्रकाराने आपल्या काही बेताल, फाजील, लबाड नेत्यांच्या मागं खंबीरपणे उभा राहतो आणि म्हणूनच मग त्यांची बाष्कळ बडबड महाराष्ट्राला इच्छा नसताना सुद्धा ऐकून घ्यावी लागते. अहो, यातून तर राजकीय संस्कृतीचा सत्यानाश झाला ना. अहो, कुणी केला हा सत्यानाश? भाजपाला अजून किती विनाश करायचा आहे हाच खरा तर आता मोठा प्रश्न आहे. अहो, कुणीही कोणाच्या आईवर बोललं तर या महाराष्ट्राला ते कधीही मान्य होणार नाही. नेते असंस्कृत झाले असतील, महाराष्ट्र असंस्कृत नाही आणि तो होणारही नाही. महाराष्ट्राची माती आहे, छत्रपती शिवरायांची भूमी आहे. पडळकर जे बोलले आहेत त्याचा निषेध उभ्या महाराष्ट्रातून झालेला आहे. स्वतःला सुसंस्कृत म्हणून घेणारा भाजपा मात्र आता पडळकर यांच्या बाजूने उभा राहिलाय. कालपर्यंत काय म्हणत होता? नाटकं, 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 फार्स, फार्स, फार्स आणि देखावा. अहो, हेच करायचं होतं तर मग पडळकर यांच्या बोलण्याचं आम्ही समर्थन करीत नाही असं बोललात तरी कशासाठी? आईवर शिव्या द्या बिनधास्त, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, भिवू नका, असंच भाजपाला सांगायचं, दाखवायचं आहे का हो? अहो, लबाडीचं थोबाड कधी ना कधी फुटत असतं. भाजपाचाही आता मुहूर्त ठरलाय 1 ऑक्टोबरचा. खरं तर त्या आधीच लबाडीचं भांडं फुटलेलं आहे, लबाडीचं बिंग फुटलेलं आहे, मुखवटा टरा टरा फाटला गेलेला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये घाणेरडी संस्कृती रुजवण्याचं पाप नक्की कोणाला करायचं आहे? गेल्या काही वर्षापासून हे पाप कोण करीत आहे हे अत्यंत स्वच्छपणे, सूर्यप्रकाशा इतकं स्पष्टपणे, ठळकपणे महाराष्ट्र आपल्या डोळ्यानं पाहतोय मित्रांनो. पण तरीही मित्रांनो, राजकारणाचं वाटोळ करणाऱ्या घाणेरडी संस्कृतीचं पाप नक्की कोणाचं आहे हे मात्र तुम्ही तुमच्या शब्दात जरूर सांगा. धन्यवाद. भेटू पुन्हा. नमस्कार.